शेळ्यामध्ये अनेक प्रजाती आहेत आणि या शेळ्यामध्ये कमी कालावधीमध्ये जास्त वजन वाढणाऱ्या म्हणजे वेट गेन करणारी अशी एक बोअर प्रजातीची शेळी आहे आणि या बोअर प्रजातीच्या शेळीचा ब्रीडिंग फार्मची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार. पाठीमागं तुम्हाला दिसतंय SK Boer goat farm. हा प्युअर आफ्रिकेमधून इम्पोर्ट केलेली बोअर शेळी आहे, तिथून आयात केलेली शेळी आहे. माहिती कळाली की तुम्ही फक्त 2 शेळ्यापासून सुरुवात केली आणि ती सुरुवात केली ते एवढं मोठं स्ट्रक्चर तुम्ही आधीच नियम हे केलं की ह्याच्यामध्ये फेल होण्याचं प्रमाण तर फार मोठं आहे, तरी पण तुम्ही 2 शेळ्यावर स्ट्रक्चर कसं काय?
हो. हो हो. जनरली काय असतं की ह्या शेळ्या खूप महागड्या आहेत. महागड्या शेळ्या असल्यामुळे आपण जर जमिनीवर त्यांना ठेवलं असतं, जमिनीवर विंचवाची, सापांची, त्यानंतर गोचिड पिसवांची जास्त शक्यता असते आजारी येण्याची. तर एवढं महागडं ब्रीड घेऊन आपण जर त्यांना आजारी पडल्या किंवा मॉर्टॅलिटी जर झाली तर खूप मोठं नुकसान होतं.
हां,
ते नुकसान होऊ नये म्हणून मी त्यांना प्लॅटफॉर्मवरती घेतलेलं आहे, जेणेकरून त्यांना गोचिड पिसवा वगैरे लागणार नाही आणि आजाराचं प्रमाण कमी राहील.
बर. हां, आता हे जे तुम्ही शेड उभा केलेलं आहे तर साधारणतः काय खर्च आला याचा?
हे शेड साधारण मी 3 वर्षापूर्वी चालू केलेलं होतं.
हां
त्यावेळेस याला कॉस्ट आली होती मला 2,48,000 रुपये.
हां
आणि हे जे आपण जिना बघतोय आणि त्यासाठी वापरली ही जी फळी आहे ना, फळी ही देवदरची आहे, जी जनरली उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर वगैरे त्या भागात भेटते ना, ती फळी यूज केलेली आहे.
हां हां हां
फळी हलकी असते पण क्वालिटी खूप छान असते, टिकाऊ जास्त असते.
हां, टिकाऊ जास्त राहतो.
10 वर्षापर्यंत त्याची लाईफ आहे.
बर.
आता मला साधारण 3 वर्ष झाले ते चालू करून. सुरुवातीला मी हे 2-3-3 महिन्याच्या असताना आणल्या त्या.
हां,
3 महिन्यापासून मग त्यांना 11 महिन्यापर्यंत मी वाढवलं आणि 11 महिन्याच्या झाल्याच्या नंतर मग त्यांना ब्रिडिंगसाठी यूज केलं.
बर.
आणि त्यांची कॉस्ट होती प्रत्येकी 75,000 रुपये.
75,000 रुपये.
75,000ला एक एक पिल्लू आणलं. साऊथ आफ्रिकन बोअर ही शेळी जी आहे ही शास्त्रज्ञांनी तिथं डेव्हलप केलेली शेळी आहे. त्याच्यावर अनेक प्रकारचे प्रयोग वगैरे करण्यात आले, अलग अलग शेळ्यांचे जीन्स मिक्स करण्यात आले आणि त्यांच्यापासून एक बोर जातीची शेळी ही डेव्हलप करण्यात आली.
हां, बर.
आफ्रिकेमध्ये बोर या शब्दाचा अर्थ होतो शेतकरी. शेतकरी जनरली शेळी पाळतो म्हणून त्यांनी बोर नाव दिलेलं आहे ह्या शेळीला.
हो, मग शेतकऱ्याची शेळी.
हो, शेतकऱ्यांची शेळी.
हो, आणि प्युअर ब्लड आणि काहीतरी सांगितलं.
हा, प्युअर ब्लड आणि फुल ब्लड अशा 2 जाती असतात त्याच्यामध्ये.
हां
प्युअर ब्लड ही जनरली वजनवाढीला थोडीशी कमी असते आणि फुल ब्लड जी असते ती वजनवाढीला जास्त प्रमाणात असते. आणि त्यांची nose marking, head marking, bone size सगळ्याच बाबतीमध्ये ती प्युअर ब्लडपेक्षा थोडीशी चांगली असते.
हां
जनरली जर आपण एखाद्या शेळीला जर चांगला खुराक, 2 टाइम चांगली वैरण जर दिली, हिरवी वैरण, सुकी वैरण, ह्या शेळीचा गुणधर्म असा आहे, सायंटिफिकरित्या जर बघितलं तर आपण 150 ते 250 ग्राम रोज वजन वाढते ह्या शेळीचं डेली, हा मेलचं.
बर बर. हां
आणि एक मेल जर आपण चांगला डेव्हलप जर करायचं म्हटलं तर 90 किलोच्या पुढे एका वर्षामध्ये क्रॉस करतो तो.
हां. आणि बाकीच्या शेळ्याचं उस्मानाबादी समजा
उस्मानाबादी शेळ्या ज्या आहेत त्या ह्या प्रमाणामध्ये एवढ्या वाढत नाहीत, त्या 40-50 किलोपर्यंतच वार्षिक किलोप्रमाणे जातात.
म्हणजे डबलच आहे त्याच्यापेक्षा.
हा, डबल वजन वाढ आहे यांची.
ही प्युअर मांसासाठीच आहे काही?
हा, आफ्रीकन बोअर ही शेळी पूर्णपणे ना मीट पर्पजसाठी यूज केल्या जाते, पण भारतामध्ये ह्या शेळ्यांचं प्रमाण कमी असल्यामुळे सध्या तरी ब्रीडिंगसाठीच पूर्ण भारतामध्ये यूज केलं जातं.
हां हां हां,
सध्या मेट्रो सिटीजमध्ये याचं मीट वापरलं जातं खाण्यासाठी, पण खूप कॉस्ट असते त्याचे, 3500 रुपये पर केजी हो हो 3500 रुपये पर केजी प्रमाणे मेट्रो सिटीमध्ये मीटसाठी जाते.
बर. किंमत एवढी? हां. आतापर्यंत तुम्ही काही नर विकले ते, किती विकले ते?
हो, आतापर्यंत मी ह्या 2 शेळ्यापासून जे प्रोडक्शन झालेलं आहे आणि त्यामध्ये जे मेल आलेले आहेत तर 6 मेल आतापर्यंत मी विकलेत टोटल आतापर्यंत 3 वर्षामध्ये.
हां हां. काय किती पैसे झाले तुमचे?
तर साधारण प्रत्येक मेल हा मी 5 महिने 4 महिने असा असताना विकलेला आहे.
हां
प्रत्येक मेल जे मला साधारण कधी 50,000, कधी 40,000, कधी 70,000, जशी क्वालिटी असेल जसं वय असेल क्वालिटी वाईज सगळे नर गेलेले आहेत माझे.
हां हां. बरं. आता तुम्ही दोनच शेळ्या आणल्या होत्या, नर आणला नव्हता, मग त्याचं पुढचं प्रजनन कसं केलं याचं?
हो, 2 शेळ्या आणलेल्या होत्या मी, पण मला 2 शेळ्यांसाठी एवढा महागडा नर ठेवायला परवडत नव्हता.
हां
त्यामुळे मग मी काय करायचो, ज्यावेळेस शेळ्या हिटवर येतील, वाफी येतील, त्यावेळेस त्यांना मी बाहेर क्रॉस करण्यासाठी घेऊन जायचो पश्चिम महाराष्ट्रामध्ये बाय कार.
हां. कुठं?
माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये मी टाकायचो त्यांना आणि कारने घेऊन जायचो क्रॉसिंगसाठी, त्यांच्या फार्मवर ठेवायचो आणि ह्या सर्व शेळ्या मी फुल ब्लडने क्रॉस करून आणायचो.
बरं. हां. बरं. हां. बरं.
फुल ब्लडने क्रॉस केल्यामुळं असा फायदा व्हायचा मला की pure blood plus full blood याच्यामुळं पिल्लांची जे वजन वाढ आहे ना ते मला चांगली भेटायची.
हं. हां. मग आता तुमच्याकडे सध्या नर कोणते येतं?
नर आता माझ्याकडे सध्या 5 ते 6 नर फुल प्युअर ब्लडचे आहेत आणि माझ्या मदर स्टॉक वाढलेला असल्यामुळे मला प्रत्येक वेळेस आता ह्या फिमेल बाहेर क्रॉसिंगसाठी न्यायला परवडत नाही, कारण एक शेळी भरायची म्हणलं तर 10,000 रुपये कॉस्ट लागते बाहेर.
हां. बाहेर बाहेर. बर.
हां, आता मला 10-12 माझ्याकडे जर शेळ्या असतील तेवढ्या भरायच्या म्हणलं तर 1 लाख 1.25 लाखाच्या आसपास कॉस्ट जाते आणि एवढी कॉस्ट द्यायला परवडत नाही.
हां. बर.
तर मग मी आता कोल्हापूरवरून एक मेल घेतलेला फुल ब्लडचा सध्या.
फुल ब्लडचा.
हो, प्युअर ब्लडचे माझ्याकडे मेल होते, पण ते लावत नव्हतो मी ह्या शेळ्यांना.
आधी प्युअर ब्लडचे होते का तुमच्याकडे? नाही.
नाही, इनब्रिडिंग होते.
हां
इनब्रिडिंग टाळण्यासाठी आणि जेनेटिक डिसऑर्डर टाळण्यासाठी मी कधीच इनब्रिडिंग केलेली नाही.
हां.
प्रत्येक वेळेस पैसे खर्च झाले तरी चालतील, पण मग बाहेरच जाऊन मी 10-10 हजार रुपये देऊन शेळ्या भरून आणलेल्या आहेत फुल ब्लडच्या मेलने.
कोणत्या ह्याने? हो. आता फुल ब्लडचा तुम्ही एक मेल घेतला म्हणताय, म्हणजे फुल ब्लड आणि प्युअर ब्लडमध्ये काय फरक काय राहतो?
हो, एक मेल घेतला मी.
ते
त्यांच्या फुल ब्लडमध्ये आणि प्युअर ब्लडमध्ये सर्वात मोठा गुणधर्म हा आहे, डिफरन्स जर घेतला तर वजन वाढीचा सगळ्यात मोठा जास्त डिफरन्स येतो.
हं. कोणत्या ह्याच्यामध्ये?
फुल ब्लडमध्ये जास्त वजन वाढ भेटते, जे की आपल्याला प्युअर ब्लडमध्ये थोडीशी कमी मिळते.
हं. हे प्युअर ब्लड कुठून आणता तुम्ही? कुठून आहे हे जो ओरिजिन कुठलं आहे?
प्युअर ब्लड आणि फुल ब्लड हे ओरिजिन यांचं पूर्ण साऊथ आफ्रिकेमधलंच आहे.
बर.
हां
मग ते तुम्ही काय ऑस्ट्रेलियाचं का तुम्ही?
हां, ऑस्ट्रेलिया थ्रू ते इम्पोर्ट केलेले जातात.
हां.
हां, ऑस्ट्रेलिया थ्रू इम्पोर्ट केल्या जातात त्या शेळ्या आणि म्हणजे आफ्रिकेवरून ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियावरून मग नेपाळ वगैरे असे इम्पोर्ट केले जातात.
काय काय इकडे बघा. हां. ऑस्ट्रेलिया थ्रू म्हणजे आता तुम्ही जो नर आणलेला फुल ब्लडचा तो दाखवा आणि त्याचे कॅरेक्टर वेगळे असतात म्हणतात.
नर घेतलेला सर मी आता. हो, हा जो मेल आहे ना सर आपला, हा फुल ब्लडचा मेल आहे.
हां
आता याचं वय साधारण 5 महिने झालेलं आहे आणि 5 महिन्यामध्ये हा 42 किलो झालेला आहे महिने.
हां हां. किती केवढ्याला आणला होता?
हा मी एक दिवसाचा असताना बुक केला होता सर.
कुठून आणला?
कोल्हापूरवरून घेतला आहे.
केवढ्याला?
डॉक्टर संजय माने म्हणून त्यांचा फार्म आहे फुल ब्लडचा, त्यांच्याकडनं घेतला होता.
हां हां हां
एकच दिवसाचा असताना मी बुक केला होता हा. साधारण 1,51,000 मध्ये बुक केला मी हा.
बापरे, आता वय काय म्हणलं याचं?
हा, आता याचं 5 महिने.
आता ह्याच्या वेगळे पण काय आहे तुम्ही सांगा.
वेगळे पण आता बाकीच्या मेलचं जर बघितलं सर, तो मेल झाला, तो झाला, तो मेल झाला, त्यांच्या नाकामध्ये आणि याच्या नाकामध्ये जर आपण फरक सर, याचं 5 महिन्याचं वय आहे आणि याचं पण 5 महिन्याचं आहे.
हां हां दोन्ही वय सांगा आधी. आणि ह्याचं एवढा फरक आहे वजनामध्ये.
हा फुल ब्लड आहे आणि हा प्युअर ब्लड आहे.
हां बर, आणि
वजनामध्ये बघू शकता तुम्ही, त्याची लेंथ बघू शकता.
हां
आणि सर्वात महत्त्वाचा फरक जो आहे नोज मार्किंग.
हां हां
याची नोज मार्किंग बघा आणि याची नोज मार्किंग बघा.
हां काय फरक काय?
हे उठावदार आलेलं आहे.
उठवता आहे इथं इथं उठव.
हा डोम शेप, डोम म्हणतो ना आपण, असं डोम शेप आहे बघा याच्या नाकाला, तसा याच्या नाकाला.
हां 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 हा आहे आहे आहे.
याचे जे शिंग असतात ना, शिंगामध्ये डिफरन्स बघा.
हां
इथं 2 बोट आहे, इथे हा 3 बोट.
हां हां एका तीन बोट आहे.
हा हा डिफरन्स शिंगामध्ये डिफरन्स येतो.
बर, आणि मोठी शिंग पाहिजे, शिंग मोठी.
मोठे शिंग, हा जास्त डिफरन्स असतो शिंगामध्ये.
हां, मोठी शिंग. हां हां
त्यानंतर याची चेस्ट मार्किंग बघा.
हां हां
ही चेस्ट मार्किंग छोटी असते याची चेस्ट मार्किंग.
हां
त्या प्रमाणामध्ये आपण फुल ब्लडची जर चेस्ट मार्किंग हे बघा, एकदम भारदार असते ही चेस्ट त्याची.
हां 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 हां
आणि दोन पायातलं जे अंतर असतं हे साधारण 0.75 फुटापेक्षा जास्त असतं हे फुल ब्लड.
हां बर, हे
साधारण 1 क्विंटल 40 किलो ते 1 क्विंटल 60 पर्यंत जातात हे.
बर,
हा 1.5 क्विंटल तर आरामशीर जातात.
हां
आपण ज्यावेळेस याला बाकीच्या शेळ्यांना क्रॉस करू तर आपल्याला त्याच्यापासून फायदा होणारच.
हां किती किती घेता तुम्ही शेळ्या?
प्रत्येकी एका शेळीला क्रॉस करण्यासाठी आपण 8,000 ते 10,000 रुपये कॉस्ट.
आता शेळ्या किती तुमच्याकडे?
सध्या माझ्याकडे टोटल 18 शेळ्या आहेत. ओपन स्पेस केलेला आहे मी तो आता एक साधारण 1 महिना झाले असेल मला करून.
आणि होता का? हां
ह्या शेळ्यांनी तर पूर्णपणे 24 तास सावलीच असायची आणि सजीवांसाठी ऊन खूप आवश्यक असतं.
हां हां हां
ते ऊन त्यांना भेटावं म्हणून मी पाठीमागे एक ओपन स्पेस केलेला आहे त्यांना, तिथं खाली उन्हामध्ये सोडण्यात.
हां बर,
त्यांना हे पाणी पिण्यासाठी प्रत्येक कंपार्टमेंट केलेलं आहे मी.
हां
हे आता ही गाभण शेळी आहे.
हां
ह्या शेळीची डिलिव्हरी झालेली आहे.
हां
म्हणजे गाभण शेळ्यांसाठी वेगळे कंपार्टमेंट केलेले आहेत, डिलिव्हरी झालेल्या शेळ्यांसाठी वेगळे कंपार्टमेंट आणि जे छोटे मेल असतील किंवा छोट्या फिमेल असतील त्यांच्यासाठी अलग अलग कंपार्टमेंट केलेले.
हां बर बर बर
प्रत्येक शेळ्यांना असे छोट्या छोट्या कप्प्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे.
हां हां
जेव्हा तहान लागेल तेव्हा जाऊन ते पाणी पितात. चाऱ्याचं नियोजन जनरली आम्ही 2 वेळेस चारा टाकतो यांना.
हं,
सकाळी सकाळीच खुराक टाकतो.
हं,
प्रत्येक शेळीला साधारण 500 ग्राम खुराक जाईल.
हं,
त्या खुराकमध्ये मी काय करतो, थोडीशी मका, थोडी सोयाबीन आणि थोडंसं सुग्रस आणि थोडंसं शेंगदाणा ठेप असं चारही मिक्स करून साधारण प्रत्येक शेळीला 500 ग्राम देतो.
हां हां आणि कोरडा आणि सुका?
त्यानंतर मग सकाळी 7 वाजता खुराक खाल्ला का 8 वाजता सकाळी सुकी वैरण देतो.
हां बर,
हा, रात्रभर शेळ्या उपाशी असतात, त्यामुळे सुकी वरण सकाळी सकाळीच जास्त चावानं खातात ते.
हां हां
सकाळी 8 वाजता त्यांना तुरीचं आणि सोयाबीनचं भूस असं मिक्स करून देतो आणि बाकी मग दिवसभर त्यांना काहीच नाही.
हां हां
ओल्या चाऱ्यामध्ये मग त्यांना आम्ही एक गिन्नी गवत केलेलं आहे आणि मेथी घास असतो आपला गावरान घास, तो केला.
हां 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 हां
मार्केटमध्ये जर बोर शेळी जर मांसासाठी जर बघितली आपण तर जनरली मेट्रो सिटीमध्येच कटिंगला जाते ही, ते पण खूप रेअरली जाते आणि 3500 रुपये पर केजी प्रमाणे मेट्रो सिटीमध्ये याचं मीठ भेटतं आपल्याला.
हां हां हां. 3500 खरं आहे का हे?
3500 रुपये. हो हो, खरी गोष्ट आहे.
हां बर.
म्हणजे आपण कुठेही जर याचे जर लेख वगैरे जर बघितले शेळीवरचे किंवा न्यूजमध्ये जर कुठं जर बघितलं 3500.
हां. मग ती का त्याच्या संख्या कमी आहे म्हणून तसं आहे का मग?
हा, संख्या कमी असल्यामुळे त्याला रेट सध्या जास्त आहे.
बर.
कारण ही जी शेळी आहे ही बाहेरची जात असल्यामुळे ना सध्या भारतामध्ये जेवढे पण ब्रीडिंग सेटअप आहेत ते सगळेजण ह्या संख्या वाढवण्यावरती भर देत आहेत सध्या.
हां हां. ब्रीडिंगसाठीच नेत आहेत.
ब्रीडिंगसाठी नेत आहेत.
बर.
ज्यावेळेस यांची संख्या खूप जास्त प्रमाणात होईल, खेडोपाडी सगळ्या शेतकऱ्यांकडे जाईल, त्यावेळेस ही जनरली कटिंग मार्केटसाठी चालल्या जाईल.
हां हां. शेळी माझावर कधी येते, प्रजनन कधी सुरू होतं, कसं हे?
हां. शेळी जनरली ही आपल्या गावरान शेळ्यासारखंच 21 दिवसाला, प्रत्येक 21 दिवसाला हीटवरती येत असते.
हां.
21 दिवसाला हीटवर आल्याच्या नंतर तिला आपण क्रॉस करू शकतो.
पण किती किती वय ते त्यावेळेस तिचं असतं?
साधारण प्रत्येक शेळी ही आफ्रीकन बोअर शेळी संदर्भात जर बोलायचं झालं तर तिची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पूर्ण व्यवस्थित चांगली डेव्हलप होण्यासाठी 11 महिन्याचा कालावधी लागतो जन्मापासून तिच्या.
बर बर बर.
11 महिन्याची झाल्याच्या नंतर किंवा ती 35 ते 40 किलोची क्रॉस झाल्याच्या नंतर आपण ब्रीडिंगसाठी तिला यूज करू शकतो.
हं. हां. आणि मग आता सेकंड वेत कधी येतं त्याचं किती दिवसांनी पुन्हा परत सायकल?
एक वेळेस ती प्रेग्नेंट झाल्याच्या नंतर 145 ते 155 दिवसाचा तिचा कालावधी असतो प्रेग्नन्सीचा.
हां.
145 ते 155 दिवस म्हणजे साधारण 5 महिने ती घेते.
बर.
5 महिन्यानंतर डिलिव्हरी जर झाली, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर ती साधारण पुन्हा 3 महिन्यामध्ये आपण तिला क्रॉस करू शकतो.
हां. करू शकतो.
हो, डिलिव्हरी झाल्यावर जनरली 21 दिवसामध्ये शेळी पुन्हा वाफी येते, हीटवर येते.
बर. हां
पण पिल्लं पित असल्यामुळे आणि तिच्या शरीराची जी हानी झालेली असते, झीज भरून काढण्यासाठी साधारण 3 महिने तिला आपण तेवढा कालावधी द्यायला पाहिजे.
हां हां.
3 महिन्यानंतर आपण भरू.
बर.
ह्या शेळीमध्ये जास्तीत जास्त प्रमाण ट्विन्सचं आहे.
हां
सिंगल खूप रेअरली देते आणि ट्रिपल पण असतात.
हां.
काही काही ठिकाणी तर 5-5 पिल्लं पण दिलेली आहे ह्या शेळीने.
रिअल. बर. पण कॉमन जुळत आहे.
जनरली जर आपण एक ग्रॉसली जर धरलं तर ट्विन्सचं प्रमाण जास्त आहे.
बर.
शेळीचं ॲक्टिव्ह पिरियड जो असतो ब्रिडिंगचा तो साधारण 8 वर्षापर्यंत असतो.
हां. हां.
जनरली दूध ह्या शेळ्यांना कमी असतं.
तुमचं?
हा, दूध पूर्ण पिल्लांना पाजलं जातं.
बर.
ज्यावेळेस शेळीला 3 पिल्लं होतील तेव्हा बॉटल फिडिंग करतो आम्ही.
हां. आता तुम्ही डॉक्टर आहात, प्रॅक्टिस करतायत, लॉसमध्ये गेलं तरी तुम्हाला काय म्हणजे एवढा म्हणजे धक्का बसण्यासारखं नाही म्हणजे.
हो हो
हां हां.
हो हो हो.
परंतु जे नवीन तरुण आहेत ज्याला शेतीला जोड व्यवसाय म्हणून, तर हे जर केलं पाहिजे का?
हा, माझा सेटअप आहे, हॉस्पिटलला प्रॅक्टिस करतो, म्हणून काही लॉस जर झाला तर मी थोडंसं यामध्ये सहन बिअर करू शकतो.
बेअर करू शकता. हं.
पण सर्वसाधारण शेतकरी जो आहे तर एवढी महागडी कॉस्ट ची शेळी जर घेऊन जर त्यामध्ये मॉर्टॅलिटी वगैरे जर झाली तर ते त्याला झापण्यासारखं राहत नाही.
हं. हं.
त्यामुळे आपण जर बघितलं तर भारतामध्ये जेवढे आफ्रीकन बोअर शेळी पालक आहेत त्यामध्ये ज्यादातर डॉक्टर, वकील, इंजिनियर, व्यावसायिक लोकच जास्त आहेत.
हं. हं. हां.
ज्यांच्याकडे थोडंसं कॉस्ट लावू शकतात, पैसा आहे ते करतात.
ओके, ओके. हं.
पण शेतकरी ह्या क्षेत्रामध्ये आफ्रीकन बोअर शेळ्यांमध्ये कमी प्रमाणात आहे. बरेच जण आता असे करतात की गावरान शेळी पालक जे आहेत किंवा उस्मानाबादी शेळी पाळणारे आहेत, शिरोही शेळी पाळणारे आहेत, ते आफ्रिकन बोरचा जो मेल असतो तो त्या शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी वापरतात, जेणेकरून त्यांना त्यांच्यामध्ये चांगली वजन वाढ भेटेल त्या पिल्लांमध्ये.
हां, हां. हं, हं. हं. बरं, बरं.
आणि कटिंग मार्केट जे असतं ते जनरली वजनावर असतं.
हं, हं. हां.
जेवढं जास्त वजन तेवढं जास्त बेनिफिट.
हं, हं.
त्यामुळे आफ्रीकन बोअर शेळीला जे वजन भेटतं तर ते वजन वाढ मिळावं म्हणून ते त्यांना क्रॉस करतात गावरान शेळ्यांना किंवा उस्मानाबादी शेळ्यांना.
हं. बरं.